नमस्कार मैत्रिणींनो, Soneri Jewelleryमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हे सुंदर असे छान मंगळसूत्र आहे. हायड्रॉलिक क्रिस्टलचं मंगळसूत्र आहे. पेंडंट बघू शकता किती मोठं पेंडंट आहे. छानपैकी रेड ग्रीन स्टोन दिलेले आहेत, बाजूनी व्हाईट खडे आहेत, असं छानपैकी मोत्याचे लटकन दिलेले आहेत. हायड्रॉलिक क्रिस्टलचं मंगळसूत्र आहे. सहा लाईनची पोते बघू शकता, मल्टी कलरमध्ये आहे. रेड, ब्लॅक, ग्रीन, पुन्हा ब्लॅक, अशी पूर्ण हे छत्तीस इंचाचं मंगळसूत्र आहे, पाहू शकता तुम्ही. आणि छान असे त्याच्यावर कानातले दिलेले आहेत.